अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आपण सगळेजण स्वामी सेवा करतो. मनाप्रमाणे घटना घडाव्या, मनासारखा व्यक्ती मिळावा, मनासारखं काय ज्या गोष्टी व्हाव्या म्हणून आपण स्वामी सेवा करत असतो. आणि त्याचे पारायण असो, उद्यापन असो किंवा एकदम थाटामाटात उद्यापन करायचं, सगळे गुरुवार व्यवस्थित करायचे, महाराजांची पारायण करायची, बऱ्याच काही सेवा आपण एकदम मनापासून करत असतो आणि त्या कराव्या आपण, चांगलंच असतं. पण एक गोष्ट आहे जी स्वामी सेवेत करूच नाही, म्हणजे त्याला तर आता ते मांसाहार ह्या बाबतीत नाही बोलत आहे, पण एक गोष्ट आहे की जी स्वामी सेवेत खरंच करू नये, ती काय आहे तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सगळ्यात आधी आपलं असं होऊन जातं ना की आता संसारिक माणूस आहे, तुमच्यापासून माझ्यापर्यंत संसाराचा व्याप, त्या जबाबदाऱ्या, चांगल्या गोष्टी धरून संसार करणं, वाईट गोष्टी असेल ते सोडून द्यावं. आणि आपल्या आयुष्यामध्ये पण चांगल्या आणि वाईट दोन्ही प्रकारचे लोक आपल्याला मिळत असतात. त्यांना सांभाळून, कधी त्यांच्याशी वाद घालून, कधी कधी त्यांना धरून, कधी कधी त्यांना सोडून आपल्याला चालावं लागतं. आणि ह्या घटनेमध्ये अगदी मनाप्रमाणे झालं तर आपण अरे बापरे महाराज thank you, आमच्या मनाप्रमाणे झालं. आणि वाईट झालं तर बापरे, मग लगेच स्वामी सेवा करणारा वाईट असतो, स्वामी सेवा सांगणारा वाईट असतो, किंवा असं काहीतरी घडलं मग तो निव्वळ योगायोग असावा असं वाटतं. खरं तर तो तुमचा अहंकार असतो जो तुम्हाला ह्या गोष्टी करू देत नाही, किंवा स्वतःचा एक ना अहंकार असतो की मला माहिती आहे खरं काय आहे, महाराजांची कृपा आहे. पण वारंवार आता स्वामींचा फोटो येणं, एखाद्या मी गोष्टीचा विचार करते आहे आणि अचानक महाराज येणं, हा योगायोग असू शकतो का? बाकींच्या गाड्यांवर आता काही काही लोकांना वाटतं की ते आजकाल सगळ्यांच्याच गाड्यांवर महाराजांचे फोटो आहे. आता मी जेव्हा जेव्हा म्हणते ना की महाराज मला तुम्ही दर्शन द्याल, अगदी 20-20 30-30 मिनिटं होता आणि 100 गाड्या जातात जास्त, पण मला एकाही गाडीवर महाराज दिसत नाही, असं होतं. कारण मला जेव्हा बघायचं असतं, मला महाराजांचं दर्शन घ्यायचं असतं तेव्हा नाही येत, पण जेव्हा मला गरज असते तेव्हा महाराज आपल्याला दर्शन देत असतात. आता जो स्वामी सेवा करतो, ज्याच्या मनात भक्ती आहे ना त्यांना ह्या गोष्टी कळणारच. हा निव्वळ योगायोग असू शकत नाही. आणि ते सांगते, जो स्वामी भक्त आहेत त्यांनाच ह्या गोष्टी कळतात, बाकीच्यांना कदाचित हा योगायोग वाटावा किंवा म्हणजे म्हणतो की कधीतरी असं होतं. आता कधीतरी असं होतं ठीक आहे, पण वारंवार महाराज येत आहे, काहीतरी अडचणीत आहेत, महाराज तुमच्यासोबत येत आहे, तर हा निव्वळ योगायोग नाही. तर मला एक सांगायचं आहे की जेव्हा अडचणीत आहात तुम्ही, संकटात आहात, दुःखात आहात, रोज महाराजांकडे ना म्हणतो ना की तक्रार करणं बंद करा. तक्रार, रोज तक्रार असते. आता 11 गुरुवार आपण करतो, प्रत्येक गुरुवारी आपण पहिल्या गुरुवारी संकल्प करत असतो की महाराज माझं माझं हे असं असंच काम आहे, मी माझ्या त्या कर्मामध्ये माझं जे कर्म चालू आहे, जे माझे काम चालू आहे, त्याच्याबरोबर तुमची त्याची साथ असणं महत्त्वाचं आहे, परमेश्वराची साथ असणं महत्त्वाचं आहे. म्हणून आपण व्रतवैकल्य करत असतो, पारायण करत असतो. पहिल्या गुरुवारी तुम्ही संकल्प केला, की प्रत्येक गुरुवारी आपण त्या मनातल्या इच्छा बोलत असतो की महाराज आज दुसरा गुरुवार झाला, माझं असं असं काम आहे, तुम्ही माझ्या सोबत राहात, माझ्याकडनं ते काम करून घ्यात, असं आपण करतो. पण सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्र तीच लामण लावायची. लामण लामण म्हणजे आमच्याकडे हा शब्द आहे, आता प्रत्येक गावाकडे हा शब्द की तेच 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 तेच, महाराज हे द्या. सकाळी उठलं काय मुजरा केला की महाराज हे द्या, दुपारी जाताना महाराज हे द्या, रात्री आलं की महाराज हे द्या. तक्रार करणं बंद करा. जेव्हा तुम्ही तीच लावणं, आता स्वामी जरी माझ्याकडे आला, माझा स्वामी, माझा लहान मुलगा, तो जरी आला आणि एकच गोष्ट जर तो वारंवार वारंवार माझ्याकडे मागतो आहे तर मला त्या गोष्टीचा कंटाळा येतो की हां किती वेळा तेच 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 करताय. तर परमेश्वराच्या पण बाबतीत परमेश्वराचं काम काय आहे? तुम्हाला सद्गती देणं, तुम्हाला वाईट गोष्टीतून बाहेर काढणं हे परमेश्वराचं काम आहे. तुमचं काम काय आहे? सेवा करणं. आणि मला तरी वाटतं ती तेवढीच तुम्ही करावी. बाकीच्या खोलात जाण्यात आपल्याला काही इंटरेस्ट नसावा. रोज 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 तेच तेच मागणं. मला खरं सांगा, जर आपण म्हणजे ब्रह्मांड नायक महाराज ज्यांना आपण आई वडील भाऊ सखा सगळं मानलं आहे, त्यांना आपलं काय चालू आहे, आपल्या मनात काय चालू आहे, आपण कसे आहोत हे सगळं त्यांना माहीत असतं. आणि त्यातून सुद्धा आपल्या मनात खूप काही शंका असतात आणि रोज रोज जर तक्रार केली महाराजांकडे, आता होतं असं बघा की महाराज मी याच्याशी खूप चांगली वागली हो, पण हा कसा निघाला महाराज, तो माझ्याबद्दल माझ्या तोंडावर गोड गोड बोलतो, माझ्याबद्दल त्याच्या मनात किती पाप आहे. पण खरं सांगू का, त्या घटना घडल्या पण आपण धन्यवाद माना ना की भले मी त्याच्याबद्दल खूप चांगली आहे, त्याच्या मनात माझ्याबद्दल पाप आहे, शंका आहे, काय असेल ते असेल, पण त्यावेळेस महाराजांचे आभार माना की महाराज माझे लवकर तुम्ही डोळे उघडले, मला कळालं तो व्यक्ती कसा आहे, मग मी पण आता तो जसा वागला म्हणून मी तसं वागावं असं आहे का? नाही, असं कधीच होऊ शकत नाही. कारण आपण स्वामी भक्त आहोत, आपल्याशी कोणी कसंही वागलं तरी आपण त्याच्याशी चांगलंच वागणार. पण हां, थोडंसं अंतर ठेवून आपण वागणार किंवा ज्या काही गोष्टी करत आहोत त्या थोड्याशा अंतराने करणार, त्या थोड्याशा कमी करण्यास आपणही तेवढं होऊ की नाही आता खूप झालं, आपल्याला कळालं तो व्यक्ती कसा आहे. मला हे सांगायचं आहे, तुमच्या असंख्य कमेंट्स होतात आता बऱ्याच वेळा, ताई मला हा हा मुलगा आवडतो, हां आधी तो लग्नाला हो म्हटला होता, घरच्यांना मी तयार केलं आणि आता तो नाही म्हणतोय, मग त्याने हो म्हणावं म्हणून काहीतरी सेवा सांगा. अशा वेळेस ना महाराजांचे आभार माना की महाराज मी सेवा केली. आणि नेहमी मी म्हणत असते की मनासारखा जोडीदार मिळावा म्हणून त्याच्यापेक्षा सुयोग्य जोडीदार मिळावा, जो माझ्यासाठी चांगला आहे असा योग्य जोडीदार मला मिळावा म्हणून प्रार्थना करायची असते. आणि जर तो मिळावा जर म्हणून तुम्ही सेवा करताय आणि जर त्याचं खरं रूप तुम्हाला कळत असेल तर महाराजांना खरं तुम्ही धन्यवाद म्हणा की महाराज मी खूप तुमचे आभारी आहेत की योग्य वेळी तुम्ही मला त्याचं खरं रूप दाखवलं. नाहीतर लग्न झालं, सगळं झालं आणि त्याच्या नंतर त्याचं खरं रूप तुम्हाला कळणं म्हणजे किती मोठं मोठं घातक आहे. आणि खरं सांगू का, प्रेम विवाह करणं वाईट नाही आहे, चांगलं आहे, त्याला पण नशीब लागतं त्या घटना घडायला, पण सगळं चांगलं होतं. पण आपलं जेवढं आई वडील चांगलं करतील ना जगात ते कोणीच करू शकत नाही. आता तुम्ही म्हणाल आजकालचं अरेंज मॅरेज पण जास्त वेळ टिकत नाही, पण अरेंज मॅरेज किंवा लव्ह मॅरेज, पोरगा ज्याच्यावर प्रेम केलं आहे तो नंतर बदलतो, तर हे अरेंज मॅरेजवाले काय आहे? आपले आईवडील जे करतील ना तेच करावं. कारण ह्या सगळ्या गुंतागुंतीमध्ये ना काल मी माझी खूप जास्त जवळची मैत्रीण गमावली. म्हणून तुम्हाला सांगते की आता जाऊ दे, त्याबद्दल मी काही बोलत नाही. ती जिथे कुठे असेल, स्वामी भक्त होती, ती जिथे कुठे असेल ती सुखात असेल आणि जे काही घडलं त्यातून तिला न्याय मिळेल, सगळं काही चांगलं होईल, हेच मी प्रार्थना करू शकते. मलाही तुम्हाला एक सांगायचं आहे की आपल्यासाठी योग्य ते आपले आई वडील आहे, ते जे काही करतील ते चांगलंच होईल. कारण असा असंख्य मेल्स असताना आणि अशा वेळेस त्यांना काय उत्तर द्यावं ना तेच मला कळत नाही. मी त्यांना एकच म्हणते की महाराजांना प्रार्थना करा की जो चांगला असेल, सुयोग्य असेल तोच मला मिळावा. तर असो, मी तुम्हाला पण सांगेल की तुम्ही महाराजांच्या बाबतीत, आता माझ्या पण बाबतीत काही अडचणी आल्या, मी अजिबात लांब लावत नाही, फक्त त्यांच्या डोळ्यात पाहिलं की सगळं विसरून जातो. मुजरा केला की महाराजांकडे बघायचं, काहीच नाही. महाराज जे काही दिलं त्याच्यासाठी धन्यवाद. आणि जे काही चांगलं आहे, जे काही चालू आहे आता, त्यातून तुम्ही मार्ग काढाल, मला यातून तुम्ही बाहेर काढाल याचा मला विश्वास आहे. आपल्याला खात्री आहे महाराज आपल्याला यातून बाहेर काढतीलच, आपल्याला मार्ग मिळणारच आहे. फक्त तक्रार नको, त्यांना नाही आवडत ती तक्रार. आणि आपल्या असंख्य तक्रार आहे. ताई, एक संकल्प, एक पारायण करून 7-7 8-8 इच्छा मागू शकतो का? आता अशा कमेंटला काय उत्तर द्यावं किंवा अशा मेलला काय उत्तर द्यावं हाच प्रश्न पडतो. अहो, आपल्याला एवढी गंजभर सेवा करायची असते तेव्हा गुंजभर आपल्याला मिळणार आहे. तेव्हा खूप जास्त सेवा करायची असते ना, आपलं असं असतं एक पारायण केलं की बापरे अख्खा ब्रह्मांड म्हणजे सगळंच माझ्या नावावर मिळावं आणि मला सगळंच मिळावं, असं नाही होऊ शकत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, अध्यात्मात येणं, मग आपल्याला मानसिक शांतता खूप जास्त प्रमाणात मिळत असते आणि तेच खूप महत्त्वाचं आहे. आजकाल सगळं पैशावर चाललं आहे. तुमच्याकडे पैसे असेल तर तुम्हाला कोणी विचारेल, पण जे सुख आहे ते करोडपती असून सुद्धा त्यांना ते सुख मिळत नाही किंवा त्यांना ते विकत घेता येत नाही. मी तुम्हाला पण ते सांगेल, स्वामी सेवेत आहोत, कुठलाही दिवस कायमस्वरूपी राहत नाही, कुठली वेळ कायमस्वरूपी राहत नाही. आजचा दिवस आहे, मग आता रात्रच होणार नाही का? होणार आहे. कुठलीही वेळ योग्य वेळ आल्यावर महाराज ते देणार आहे. आणि शेवटी तुमचे कर्म, जन्माला आलो आहोत, कर्म घेऊन आले आहोत, त्या कर्माचा भोग संपल्याशिवाय आपल्याला अध्यात्माचा विकासही होत नाही आणि आपली प्रगती पण होत नाही आणि ज्या काही तुमच्या इच्छा आहे त्यासुद्धा पूर्ण होत नाही. पण मला असं वाटतं तो कर्माचा भोग पटापट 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 भोगून घ्यावा. आता जर तुम्ही अडचणीत असाल, खूप दुःखात असाल, तुम्हाला काय करावं असं काही कळत नसेल तर समजून घ्या की आता माझा भोग संपला आहे. जे काही मी कर्म करत आहोत ते आता वाईट कर्म माझ्याकडनं घडलेले आहे, याच्या आधी तो मागचा जन्म असो किंवा काही असो. आणि हा एक लक्षात ठेवा बरं का, जन्माला येतो तर ते कर्म घेऊन येतो. संक्षिप्त श्रीमद भागवत ग्रंथ जो कोणी पठण करत आहे किंवा भगवत गीता जो कोणी पठण करत असेल त्याला या गोष्टीचा अनुभव आहे, त्याच्यासुद्धा याचा उल्लेख केला आहे. म्हणून आता माझे कर्म कसे आहे चांगले, आता मी खूप आता चांगलं चांगलं करते, पण आधी काय आहे माझं ते मला नाही माहिती. आणि हो, कर्माच्या फेऱ्यामध्ये किंवा कर्मामध्ये महाराज लुडबुड करत नाही. पण हो, स्वामी सेवेत आल्यामुळे जो कर्माचा भोग आहे, जी कर्माची तीव्रता होती ती खूप जास्त प्रमाणात कमी होते. आणि मी तुम्हाला खरंच सांगते, विश्वास ठेवा माझ्यावर, 1% जरी विश्वास असेल तर तुमचे हे वाईट दिवस आयुष्यभर राहणार नाही आहे. तुम्हाला यातून मार्ग मिळणार आहे. बऱ्याच वेळा अशा कमेंट्स येतात. अगदी म्हणजे तुम्हाला सांगते, मागच्या वर्षी गणपतीतच याच आता म्हणजे वर्ष होईल, एका ताईंचा मला मेल आला की ताई तू जर मला माझ्या मेलला उत्तर नाही दिलं, 1 वाजता मेल केला, जर तू मला 4पर्यंत उत्तर नाही दिलं तर मी मेलेली असेल असं समज. आणि ते लक इतकं चांगलं की ते म्हणजे घरातले कामं आवरले, 3:30 वाजता तो मेल पाहिला, त्यांना अर्जंट कॉल केला की म्हटलं ताई काय झालं. त्या खूप जास्त डिप्रेशनमध्ये होत्या. मला जेवढं त्यांना चांगलं सांगण्याचं, कारण being a single mom, government job, त्याच्यामध्ये लागलेले एलिगेशन, खूप आरोप प्रत्यारोप झाले त्यांच्यावर. मी फक्त त्यांना माझ्या परीने चांगलं सांगण्याचा प्रयत्न केला, त्यांना खूप चांगलं वाटलं. लालबागला त्या गेल्या, गणपतीचा पिरियड होता, लालबागला त्याच दिवशी त्यांचं दोनदा दर्शन झालं, त्यांना खूप चांगलं वाटलं. एकदा दोनदा मध्ये आधी कॉन्टॅक्ट झाला आमचा फोनवर, तर त्या सेवाही करत होत्या आणि महाराजांच्या कृपेने चांगलं झालं. मरणं हे सोल्युशन नाही हो, कारण आपण जेव्हा जातो ना तेव्हा आपल्या नंतरच्यांचे खूप हाल होता. मी जसं तुम्हाला सांगितलं की खूप चांगली मैत्रीण गमावली, 5 वर्षाचा मुलगाही दिला. म्हणजे हे ऐकून इतकं डिस्टर्ब आहे ना की काही सांगायलाच नको. आणि अगदी ह्या फेब्रुवारीतच मेसेज आला होता, अगं पूजा अक्कलकोटला जायचं आहे गं म्हणे, महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे, तर काही प्रोसेस असते का मला सांग, नंबर लावा लागतं का मला सांग. तर ते सगळं आठवून ना काल तर म्हणजे रात्रभर झोपच नाही आली. मी तुम्हाला पण सांगते, मृत्यू हा नाही आहे, हे ऑप्शनच नाही आहे. आईबापाने जन्म दिला आहे, कुठलं काम करत असताना ना त्या दोघांचा चेहरा बघायचा, काही करत असताना आपल्या दोन लेकरांचं काय होईल हे सुद्धा बघायचं. आपला राग, आपली जी भडास आहे, अरे तो मनुष्यच नाही राहिला तर त्याचा राग आणि त्याच्याबद्दल रुसवा करून काय अर्थ आहे. माझ्याही मनात काही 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 गोष्टी होत्या की हां यांनी त्रास दिला, यांनी हे केले, पण नाही, तो माणूसच नाही राहिला तर त्याचा त्रास, त्याचा द्वेष काय करणार आहे. म्हणून हे दिवससुद्धा निघून जातील. जे काही मतभेद असेल, जो काही राग रुसवा असेल ना, सगळं विसरून जा. जर कोणीतरी तुम्हाला ॲक्सेप्ट केलं तर नक्कीच तुम्ही पण त्याच्यात व्यवस्थित इन्व्हॉल्व्ह व्हा, तुमचा संसार थाटा. फक्त हे सांगू शकते. आणि महाराजांकडे तक्रार करणं बंद करा. ते आहे, तुम्हाला कुठून न्याय मिळाला नाही मिळाला, पण त्यांच्याकडे न्याय आहे. तुमचे कर्म जेव्हा तुम्हाला भेटायला येता ना तेव्हा हा विचार नाही करायचा की अरे हां मी कधी कोणाचं वाईट केलं होतं. तेव्हा तुमचे कर्म तुम्हाला उत्तर देता की बाबा तुझ्या वाईटाची किंवा तुझ्या पापाचा भोग बघ किती असतंय. मग आपल्याला आपले एक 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 कर्म आठवता, मी एवढं वाईट केलं होतं, मी तेवढं वाईट केलं होतं. म्हणून सांगते, महाराज आहे, सगळं चांगलं होणार आहे. तुमचे कर्म चांगले असेल, तुम्ही कोणाबद्दल वाईट निंदा नालस्ती नसेल केली, फक्त नामस्मरण करता तुम्ही, भले तुमच्याकडनं कुठलीही काही सेवा नाही होत, तुम्ही नामस्मरण करतात म्हणजे तुम्ही नामजप करता, तुम्ही क्षणाक्षणाला महाराजांना आठवतात आणि तेच नामजप तुम्हाला अखंड सोबत असणार आहे. महाराजांची सेवा जर तुम्ही करत आहात, काळजी करू नका, सगळं चांगलं होणार आहे. फक्त अशा गोष्टी करताना खूप जास्त वेळा विचार करावा, याने काही साध्य नाही होत, काहीच नाही होत. वातावरण खराब होऊन जातं आणि आपण जीवाने जातो. आपले लेकरं बाळं सॉरी, आपले लेकरं बाळं उघड्यावर पडतात. तर जाऊ द्या, मी तुम्हालाही सांगाल, असा काही कधी विचार करायचा नाही आहे. आणि होतं असं, मी समजू शकते, यातून मी पण गेली आहे, होतं असं, पण तरी पण मार्ग मिळेल, काळजी करू नका, महाराज आपल्या पाठीशी आहे. चला, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.